वडीगोद्रीत मराठा आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आल्याचं पाहायला मिळालंय. दोन्ही समाजाकडून घोषणाबाजी करण्यात आली. परिसरात तणावाचं वातावरण या दरम्यान निर्माण झाल्याचं पाहायला मिळालंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे मागच्या पाच दिवसांपासून जालन्यातील अंतरवाली सराटीत उपोषण करतायत. त्यांच्या उपोषण स्थळाकडे जाण्यासाठी काही मराठा आंदोलक निघाले, पण वडीगोद्रीत या गावात त्यांना अडवण्यात आलं. अंतरवालीकडे जाणाऱ्या रस्त्यांवर बॅरिकेटिंग करण्यात आलं होतं. यावेळी मराठा समन्वयक आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तेव्हा दोन्ही बाजूच्या आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे आता वडीगोद्रीत तणावाचं वातावरण आहे. पोलीस फौजफाटा सध्या जालन्यात तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी जेव्हा मराठा आंदोलकांना अडवलं तेव्हा तिथे नेमकं काय घडलं पाहूयात.
रस्त्याला परमिशन नाही का? तुम्ही जाणून बुजून जातीवाद करायला त्यांना देता जाऊन तुम्ही जातीवाद करायला तुम्ही जाणून बुजून तिथं त्या लोकांना हे करताना आम्हाला नाही म्हणजे तुम्ही भेदभाव करायला मराठा समाजाच्या तुम्ही जाणून बुजून विरोधात आहेत.
नाही नाही इथून हे बघा, तुम्ही काही काय तर जातीवाद हो, आम्हाला आदेश दिलेला वरिष्ठांनी वरिष्ठांनी
मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही.
हे तुम्हाला काय बोला, तुम्ही तुम्ही उगीच काहीतरी बोलू नका.
हा, मराठा समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही. असं पद्धत जमणार नाही.
तुम्हाला पर्याय व्यवस्था पर्याय व्यवस्था दिलेला आहे तुम्हाला.
इथं गर्दी येऊ नये म्हणून जाणून बुजून तुम्ही षडयंत्र केलंय. इथं गर्दी येऊ नये, आमचे लोक येतात म्हणून तुम्हाला जाणून बुजून तुम्ही षडयंत्र करताय. हा, ते उघडा ते लोकांना आम्ही
ते काही रेकॉर्डिंग करू नका, कारण
कशासाठी म्हणजे सोशल मीडिया प्रमुख आहे मनोज जरांगे पाटलाचा.
कार्ड लावा, हे कार्ड लावा त्याला.
हा, गाड आहे ना माझ्याकडे, गाडी गाडी नाही एवढी मोठी, गाडी नाही एवढी मोठी.
लावा ना मग कार्ड.
घडलेल्या प्रकारावर मनोज जरांगेंनी सुद्धा भाष्य केलेलं आहे, थेट इशारा दिलाय. पाहूयात नेमकं काय म्हणाले जरांगे.
ते मला काय माहित नाही, मी तिथे येऊन गेट उचलून फेक उपटून फेकून देईन ते सगळे. मग तुम्हाला जर त्रास द्यायचा असला आमच्याला काय हा. आज तेरा महिने झाले मी संयमाने वागतोय. हा. ते कोण आहे जाधव फाधव त्याला नीट सांगा, शहाणपणा करू नका म्हणा, जातीवाद करू नका. इथं इथं वडी गोदरीचे आणि आमचे प्रेमाचे संबंध आहेत. तुला काय माहिती आहे म्हणा, घंट्या इथं दीड दिवसात कोण कोणाला ड्युटीला आउट करून टाकील. एक बी गाडी मै रोखली नाही पाहिजे, एक बी एकाला का आयलो म्हणल्याला ऐकायला नाही आलं पाहिजे मला. हा. एक पंधराच मिनिटाच्या आत गेट निघले खाली मी स्वतः येऊन उपटून फेकून देणार गेट. मग काय परिणाम होते ना याला तुम्ही जबाबदार आणायचा स्वतः. मी जर करायला लागलो तर मी कोणाचं ऐकत नसतो मग.